एकदा एक कावळा जंगलात उडत होता. तो खूप आनंदी होता. त्याच्या आयुष्यात तो समाधानी होता. पण त्याच वेळी त्याने तलावाच्या किनारी एक हंस बघितला. त्या हंसाला बघून त्याच्या मनात आले की हा किती पांढरा शुभ्र आहे आणि मी किती काळा आहे. मी अजूनपर्यंत यापेक्षा सुंदर पक्षी बघितलेलाच नाहीये. कदाचित हा जगातला सर्वात आनंदी पक्षी असेल. तर कावळा त्या हंसाजवळ जातो. तो त्याला तीच गोष्ट सांगतो ज्याचा तो विचार करत होता. हंस त्याचे आभार व्यक्त करतो आणि बोलतो की मलाही असेच वाटत होते की मी सर्वात सुंदर आहे, पण एक दिवस मला पोपटाबद्दल माहीत पडले. काय तू पोपट बघितला आहेस? तो खूपच सुंदर असतो. त्याला दोन रंग असतात. त्याच्यावर ते दोन रंग खूपच सुंदर दिसतात. मला असे वाटते की पोपट जगातला सर्वात आनंदी पक्षी असेल. तर कावळा तिथून उडून जातो आणि पोपटाला शोधू लागतो. जेव्हा पोपट भेटतो तेव्हा तो त्याला सर्व गोष्ट सांगतो. पोपट बोलतो की पहिले मी पण खूप आनंदी राहायचो, पण एक दिवस मी मोराला बघितले. माझ्या पंखांमध्ये तर फक्त दोनच रंग आहेत, पण मोराच्या पंखांमध्ये तर खूप सारे रंग आहेत. तर मला असे वाटते की मोर सर्वात आनंदी पक्षी असेल. आता कावळा निघाला मोराला शोधायला. मोर मिळाला त्याला एका प्राणी संग्रहालयात. कावळा मोराला बघून आश्चर्यचकित झाला. त्याने कधीच इतका सुंदर पक्षी नव्हता बघितला. त्याच्या पंखांवर खूप सारे रंग होते, हिरवा, निळा, काळा, जांभळा. आणि जेव्हा तो चालायचा तेव्हा सूर्यप्रकाशामुळे त्याच्या पंखांवरचे रंग बदलताना दिसायचे. कित्येक माणसे त्याला बघण्यासाठी आले होते, त्याचे फोटो काढत होते. जेव्हा सर्व लोक निघून गेले तेव्हा कावळा मोराच्या जवळ गेला. तो मोराला बोलला, हे मोरा, तू खूपच सुंदर आहेस. हजारो लोक तुला बघण्यासाठी येतात, तुझे फोटो काढतात. किती मजेशीर गोष्ट आहे ही. पण जेव्हा लोक मला बघतात तर मला हकलून लावतात. कदाचित तुम्ही जगातील सर्वात आनंदी पक्षी असणार. यावर मोर बोलला, मी नेहमी विचार करतो की कदाचित मी जगातील सर्वात सुंदर पक्षी आहे, कदाचित मी जगातील सर्वात आनंदी पक्षी आहे, पण माझ्या या सुंदरतेमुळे मी या प्राणी संग्रहालयात अडकलेलो आहे. मी हे पूर्ण संग्रहालय एकदम चांगल्या प्रकारे बघितले आहे आणि मला असे समजले की तू, फक्त तूच एक असा पक्षी आहे ज्याला कोणीच पिंजऱ्यात नाही ठेवलंय. तर खूप दिवसापासून मी विचार करत होतो की कदाचित मी एक कावळा असतो, कारण की जर मी एक कावळा असतो तर मी माझ्या मर्जीने जगात कुठेही उडत फिरलो असतो, जिथे माझ्या मनाला वाटेल तिथे. मोराची ही गोष्ट ऐकल्यानंतर कावळ्याला याची जाणीव झाली की त्याचे जीवन किती चांगले होते. त्याला त्याच्या कोणत्याच गोष्टीची कदर नव्हती. वास्तविक ही तर फक्त पक्ष्यांची गोष्ट आहे, पण आपण सुद्धा अगदी असाच विचार करतो. आपण सोशल मीडियावर दुसऱ्यांची लाईफ बघतो आणि ते आपल्याला खूप आनंदी आणि सुंदर वाटतात.
यात आपण एक वेगळेच आणि विचित्र फरक शोधतो. आपण विचार करतो की कदाचित आपण सुद्धा असेच सुंदर असतो, आपले सुद्धा असेच आयुष्य असते तर आपण किती आनंदी असतो. पण आपल्याजवळ जे आहे त्याची आपण कदर नाही करत. हीच गोष्ट आपल्याला दुःखी करतच जाते आणि आपल्याला कधीच आनंदी होऊ देत नाही. बघा, या जगात नेहमीच कोणी ना कोणी तुमच्यापेक्षा जास्त सुंदर, तुमच्यापेक्षा जास्त आनंदी आणि तुमच्यापेक्षा जास्त श्रीमंत असणारच. तुलनेच्या या खेळामध्ये जगात कोणताच माणूस जिंकू नाही शकत. ज्यांना बघून तुम्ही स्वतःची तुलना करत आहात ते सुद्धा या खेळात नाही जिंकू शकत. जगात सर्वात आनंदी ते लोक नसतात ज्यांच्याजवळ सर्व काही असते. जगातले सर्वात आनंदी ते लोक असतात ज्यांच्याजवळ जे पण आहे ते त्यांच्यासाठी आभारी असतात.